नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 27 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली 17 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुणे मोशी आवकाली आहे 70 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर आवकाली 4 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. वाई आवकाली आहे 12 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात.